नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आज आपण डाळी संदर्भात माहिती बघणार आहोत. मंडळी, कुठली डाळ आपण जर खाल्ली तर आपल्या शरीरासाठी चांगलं राहतं किंवा त्या डाळीपासून किती प्रमाणात आपल्याला प्रोटीन मिळतं. तर मंडळी, वरण किंवा आमटी बहुतांश लोकांच्या आहारात नेहमीच असतं. यातही तूर, मूग ह्या डाळीचं वरण जास्त प्रमाणात केलं जातं. पण कोणती डाळ कोणते शारीरिक त्रास कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते हे आज जर तुम्हाला समजलं तर आपल्या तब्येतीनुसार आमटीची निवड केली जाऊ शकते. ज्याचा बी पी नेहमीच वाढलेला असतो त्याच्यासाठी तुरीची डाळ खाणं फायद्याचं ठरतं, कारण ह्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं, जे शरीरातल्या सोडियमला संतुलित ठेवून बी पी नियंत्रणात ठेवून मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना ती म तसंच मसूर डाळ खावी, कारण की ह्या डाळीचा ग्लायकोमिक इंडेक्स कमी असतो, यामुळे शुगर स्पाईक होत नाही. शिवाय इन्सुलिन रजिस्ट्रेशन नियंत्रण ठेवण्यासही ती डाळ उपयुक्त ठरते. नंतर उडदाच्या डाळीमध्ये कॅल्शियम आणि इतर खनिजं भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ही डाळ जॉईंट पेन्स दुखणं असणाऱ्यांना नियमितपणे खायला हवी. नंतर ज्या लोकांना ब्लोटिंग, गॅसेस, ॲसिडिटी असे अपचनाचे त्रास नेहमीच होत असेल त्या लोकांसाठी मुगाची डाळ खाणं फायदेशीर ठरतं. ज्याचं कोलेस्ट्रॉल जास्त असतं याच्यासाठी चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ खाणं देखील फायद्याचं ठरतं, कारण तिच्यामध्ये सायक्लोबल फायबर जास्त प्रमाणात असतं. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या घरी किंवा तुमच्या ज्या डाळी असतात त्यामध्ये रोजच्या आहारामध्ये ज्यांना जे जे त्रास आहेत त्या त्रासात जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही ह्या डाळीचं सेवन करू शकता. याच्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.